आज आपण कैरीचं पन्हं बनवणार आहोत. इथे मी कैरी घेतली आहे. तोतापुरी कैरी घ्यायची शक्यतोवर, कारण ही कमी आंबट असते. गूळ लागेल, थोडंसं मीठ, वेलची पावडर. तर चला सुरुवात करूया. कुकरमध्ये आपण ही कैरी सालं काढून शिजवून घेणार आहोत. तर आधी या कैरीचे जे आहे ते साल काढून घ्यायचं. कैरी जास्त आंबट नका घेऊ, आंबट कैरीला गूळ जास्त लागतो. तर हे पहा, ह्या साल काढून आपण कुकरमध्ये टाकणार आहोत ही कैरी. पाणी टाकायचं, चांगले चार पाच सीट्या काढून घ्यायच्या, म्हणजे कैरी छान मऊ शिजेल. तर आता ही कैरी आपण शिजवून घेऊ. थोडं थंड झालं की आपण हे झाकण काढून घ्यायचं आहे आणि ही कैरी थंड करून घ्यायची. नंतर आपण गर काढून घेणार आहोत याचा. तर हे आता थोडंसं थंड झालं आहे. आपण हे गर काढून यामधली बी काढून घ्यायची. हे मिश्रण तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू शकता. मी इथे असं चम्मचनेच याच्या ज्या गुठळ्या किंवा गाठी राहिल्या होत्या त्या फोडून घेते. आता हे आपण चाळून घेऊ. तर आपण जेवढा कैरीचा गर घेतला आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे. गूळ या पातेल्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे गूळ बुडेपर्यंत पाणी टाकायचं आणि हा वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळला आहे, आपण तो गाळून घ्यायचा. आता इकडे आपण परत गॅसवर ठेवणार आहोत. त्याला एक उकळी काढून घ्यायची.
उकळी आली की हा जो आपण कैरीचा गर काढून घेतला होता तो यामध्ये ॲड करायचा आहे. असं केल्याने खूप छान चविष्ट असं हे पन्हं लागते आणि जास्त दिवस टिकते पण. तर आता हे थोडंसं आपण शिजवून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही केसरही टाकू शकता. आता एक दोन तीन मिनटं आपण हे शिजवून घेऊ. तर हे मिश्रण तयार झालं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे थोडंसं आपण थंड करून घेणार आहोत. तर ह्याचा कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आलेला आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते थंड होण्यासाठी. तर हे आपलं जे पन्हं बनवायचं आहे त्याचं मिश्रण तयार आहे आणि हे थंड झाल्यावर पन्हं याचं कसं बनवायचं ते मी दाखवते.
अरे साईडला काय?
तर आता हे आपण थोडंसं थंड करून घेतलं आहे. यामध्ये पाव चमच एवढं मीठ टाकून घेते, वेलची पावडर, तर वेलची पूड आणि मीठ छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे थोडं थंड पण झालेलं आहे, तर आपण ह्याचं पन्हं बनवायचं आहे. या ग्लासमध्ये हे मिश्रण टाकायचं. साधारण मी दोन मोठे चम्मच एवढं टाकून घेते आणि एकदम गार पाणी टाकायचं आहे यामध्ये. मिक्स करून घ्यायचं हे छानपैकी. वरून पुदिन्याचे पानं सजावटीसाठी ठेवायचे आहेत. तर आपलं हे कैरीचं पन्हं आणि कैरीचं मिश्रण तयार आहे. कसं झालं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.